ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. आपण सर्वांनी जेव्हा पण लक्ष्मी मातेला बघितलंय तर ती कमळावरती विराजमान असते. कमळ कसं असतं ना, चिखलामध्ये असतं पण स्वतःवरती चिखल लागू देत नाही. त्याच प्रकारे लक्ष्मी माता जेव्हा आपल्या घरामध्ये येते तर असं म्हणतात की ती चंचला स्वरूपात येते, ती कधीच थांबत नाही. म्हणून पैसा येता जाता हा खूप चांगला असतो. पण तरीही आपली सर्वांची इच्छा असते की पैसा कसा असावा, घरामध्ये स्थिर. पण असं होतं का? तर नाही. मग आजच्या व्हिडिओमध्ये मी KiranThakur, ज्योतिष आणि वास्तुतज्ञ, आपल्या सर्वांसोबत शेअर करणार आहे की घरामध्ये लक्ष्मी कशी स्थिर राहणार. जर तुमचं प्रमोशन होत नाही, तुम्हाला नवीन नवीन ऑपॉर्च्युनिटी येत नाही, Success मिळत नाही आहे, भरपूर कॅश तुमच्या घरामध्ये येते पण ती थांबत नाही, काय करावं? अशी कोणती जागा आहे की तिथे लक्ष्मी मातेचे पाऊल ठेवण्यामुळे आपल्याला खूप चांगले रिझल्ट येणार, आपण काय करायला पाहिजे? तर आजच्या व्हिडिओमध्ये खूप चांगली गोष्ट मी आपल्या सर्वांसोबत शेअर करणार आहे. म्हणून मी नेहमी सांगत असते की व्हिडिओ पूर्ण बघा, शेअर करा आणि स्वतः अनुभव घेऊन बघा. तर असं म्हणतात ना, जुने लोक म्हणायचे की संध्याकाळचा जो टाईम असतो लक्ष्मी मातेचा हा चंचला स्वरूपातला असतो आणि आपल्या घरामध्ये संध्याकाळी लक्ष्मी माता साक्षात वास करत असतं येताना. मग असं कोणती पद्धत आहे की त्या पद्धतीनुसार आपण लक्ष्मी मातेचे पाऊल आपल्या घरामध्ये ठेवू शकतो. जर तुमची फॅक्टरी आहे, स्वतःचं शॉप आहे, तुम्हाला वाटतं की माझ्या घरामध्ये या मेथडनुसार मी लक्ष्मी मातेचे पाऊल लावणार आहे. खूप जण मी जेव्हा व्हिजिट करायला जाते कोणाकडे तर एंट्री बघते घराची, तर ते पाऊल तर तिथे विराजमान करतात पण खूप गलत पद्धत असतं त्यांची. मग काय करायला पाहिजे आपण की अशी कोणती मेथड आहे की त्या प्रकारे लक्ष्मी मातेचे पाऊल म्हणजे लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहणार आहे. म्हणून तर तिला चंचला म्हणतात ना, कारण काय होतं, आपण पैसे आणत आहे तर कुठे ना कुठे चालले जातात. या काम असं असतं की पैसे यायच्या आधी त्याला काम लागलेलं असतं. जर आपल्याला घरामध्ये स्थिर लक्ष्मी पाहिजे, सदैव लक्ष्मीचा वास पाहिजे, तर लक्ष्मी मातेची पावलं, जसे तुम्ही चांदीची पावलं घेता या प्लॅस्टिकमध्ये आजकाल भरपूर प्रकारचे पावलं लक्ष्मीचे मिळतात छोटे छोटे. तर पाऊल लावायचे तर ते कसे लावायचे, आपल्या दरवाजाच्या एंट्रीला बाहेरनं आतमध्ये येणारी लक्ष्मी, जसा हा दरवाजा आहे तर मी हे बाहेरनं लावणार आहे. फक्त एक पाय असा थोडा समोर आणि एक पाय असा मागे असला पाहिजे. जेव्हा आपण गृहप्रवेश करतो तर आपल्याला ब्राह्मण म्हणतात ना, एक पाय पहिले ठेवा नंतर दुसरा उचला. त्याच प्रकारे लक्ष्मी आपल्या घरामध्ये येणारी पाहिजे. खूप जण बाहेर जातानाचे पावलं ठेवतात, तर तसं नका करू, कारण ते तुम्हाला बाहेर नाही पाठवायचे, तुम्हाला तिला आतमध्ये welcome करायचं आहे. एक पाऊल थोडा मागे आणि एक पाऊल पुढे, अशा प्रकारचे तुम्हाला हे लक्ष्मी मातेचे जे प्रतीक आहेत, हे पाऊल आहेत, हे लावायचे. मग खूप जण म्हणतात इकडे एक जोडी आणि दुसऱ्या साईडला एक जोडी, तर हो बरोबर आहे, नाही तर काही जण एक पाऊल इथे लावतात, एक पाऊल दुसरीकडे, तसं नाही. तुम्हाला दोन जोडी घ्यावं लागतील पाऊल. जसं ही एक जोडी आहे ना, अशाच प्रकारे दुसरी एक जोडी, तेव्हाच ती तुमच्यावरती काम करेल.
तुमच्या देवघरात जर तुम्ही पाऊल ठेवत असेल तर अशाच पद्धतीने एक पाऊल समोर एक पाऊल मागे आणि याच पावलावरती गुलाबाची पाकळी तुम्ही ठेवू शकता. गुल गुलाबाचं इत्तर असतं ते तिच्या पायाला लावू शकता. पायावरती स्वस्तिक कुंकाणी ते काढायचं आणि रोज त्या पायांची सेवा करायची, म्हणजे लक्ष्मी मातेचं नाव घेऊन. कारण पायच तर मेन आहेत ना लक्ष्मीचे, म्हणून तुमच्या घरामध्ये बसलेली लक्ष्मी सगळ्यात जास्त काम करतं. खूप जणांचं मी बघते की उभी लक्ष्मी, एक पाय खाली अशा प्रकारच्या मूर्त्या ठेवतात. तसं नका करू. बसलेली लक्ष्मी लक्ष्मी जी असतं ती सगळ्यात जास्त काम करतं. अशा प्रकारे स्थिर लक्ष्मी आपल्या घरामध्ये काम करतं. म्हणून म्हणत असते की हर एक गोष्टीची काही ना काही पद्धत असतं, तेव्हाच ती आपल्यावरती काम करतं. हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.